सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार, उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस सुरू होणार आहे. मित्रांनो, मागील चोवीस तासात राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आहे आणि तसेच सध्या देखील राज्यातील वातावरण बदललेले आहे. लवकरच मोठा पाऊस सुरू होणार आहे. मात्र उद्यापासून दहा, अकरा, बारा, तेरा ऑगस्ट दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा सर्वत्र अतिवृष्टी पाहायला मिळेल. राज्यातील पावसाची उघडीप आता संपलेली आहे. पुढील आठ दिवस उद्यापासून मोठे पावसाचे ठरणार आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र भागात उद्या मोठा मुसळधार पाऊस होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील उद्या आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. तसेच कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरांमध्ये आपल्याला नऊ, दहा, अकरा, बारा ऑगस्ट दरम्यान दररोज पाऊस झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये उद्या परवा म्हणजेच दहा अकरा ऑगस्ट रोजी मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र भागात उद्या परवा दहा अकरा ऑगस्ट रोजी आपल्याला मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यातील पावसाचा जोर हा आता वाढत जाणार आहे. पुढील आठ दिवस राज्यात मोठे पावसाचे ठरणार आहेत. सर्वत्र पाऊस होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता दहा तारखेप्रमाणेच अकरा ऑगस्ट रोजी देखील संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस असेल. यामध्ये कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ सर्वत्र पाऊस होईल. बारा तारखेला पाहिले असता बारा तारखेला विदर्भात मोठा पाऊस असेल तर उर्वरित महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस असेल. याप्रमाणेच तेरा, चौदा आणि पंधरा तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस होणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यातील पावसाची उघडीप आता संपलेली आहे. उद्यापासून सर्वत्र पाऊस होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.